Ramakrishna Hari मंडळी, मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आजचा अभंग क्रमांक 4. आपुलिया हिता जो असे जाणता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबांचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. या अभंगाचा अर्थ असा आहे की जो आपल्या हितासाठी जागरूक असतो त्याचे आईबाप धन्य होते. जर कुळामध्ये सात्विक वृत्तीची कन्या आणि पुत्र जन्माला आले तर खुद्द देवाला त्या गोष्टीचा आनंद होतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या घरात गीता आणि भागवत यांचे श्रवण चालते आणि विठ्ठलाचे अखंड चिंतन चालते त्या घरातील भक्ताची माझ्या हातून सेवा घडो. तसे झाले तर माझ्या भाग्याला सीमा नाही. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या यूट्यूब चॅनेलला. रामकृष्ण हरी मंडळी.